Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. उद्योजक संजय गुजरे यांच्या हस्ते करण्यात आले वासिंद अखंड हरिनाम सप्ताह कार्यालयाचे उद्घाटन. माऊलीच्या प्रतिमेचे पूजन केले रंगनाथ काठोळे दाम्पत्याने. अखंड हरिनाम सप्ताह समिती वासिंद कमिटी सन दोन हजार सव्वीस यांच्या वतीने सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन गुरुवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस ते पंचवीस मार्च दोन हजार सव्वीस या दरम्यान करण्यात आले असून सोमवारी दुपारी साडेबारा वाजता सप्ताह मैदान वासिंद येथे अखंड हरिनाम सप्ताह कार्यालयाचे उद्घाटन उद्योजक संजय गुजरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर माऊली पूजन रंगनाथ गोपाळ काठोळे व त्यांची पत्नी कविता रंगनाथ काठोळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्याधर जाधव, अनंत शेलार, कंटे मॅडम, गजानन पाटील, संदीप पाटील, वासुदेव काठोळे, मधुकर गायकर, विजय भोंडवे, जगदीश गिरी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाजीराव भोईर व संजीव जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह समिती वासिंद सन दोन हजार सव्वीस कमिटीचे अध्यक्ष सुनील उर्फ बाळा तुकाराम सोगळे, उपाध्यक्ष पंडित अनंत शेलार, बाळा गौरू शेलार, काळूराम शंकर पवार, संदीप सुरेश मस्कर, अशोक गोपाळ काठोळे, मुकेश दामोदरे, गुरुनाथ विश्वास भोईर, सचिव संजय गोपाळ पाटील, सहसचिव शांताराम ससाने, नंदकुमार दुंदा शेलार, खजिनदार भगवान मोतीराम बेलवले, सहखजिनदार आत्माराम पालोजी काठोळे, आनंद वामन पाटील, कार्याध्यक्ष प्रशांत लक्ष्मण भेरे, निशिकांत अनंत शेलार, पुंडलिक मारुती देसले, गंगाराम विठ्ठल बेलवले, सुभाष गोपाळ पाटील, संतोष पालोजी काठोळे, बाळाराम काठोड शेलार, अनिल गोविंद शेलार, सागर गजानन पाटील, राजेंद्र टिकू पवार, अजित रघुनाथ भोईर आदींनी विशेष मेहनत घेतली.
सर्वांना रामकृष्ण हरी. आज वाशिंदमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी जवळजवळ सत्तेचाळीसवं वर्ष आहे की या वर्षी या वाशिंद पंचक्रोशीमध्ये सर्वात मोठा अखंड हरिनाम सप्ताह या वाशिंदच्या मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. मला सांगायला आनंद होतोय की जो काय वारकरी संप्रदाय आहे, त्या वारकरी संप्रदायामध्ये सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन एक चांगला विचार जो आहे समतेचा, तो समतेचा विचार पेरण्याचं काम अखंड हरिनाम सप्त्याच्या वतीनं गेली सत्तेचाळीस वर्षे या ठिकाणी सुरू आहे आणि तीच समतेची ज्योत याही वर्षी सन्माननीय अध्यक्ष हरिभक्त परायण बाळा सोगळे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्यानं निश्चितपणे हा अखंड हरिनाम सप्ताह या पंचक्रोशीमध्ये एक चांगला विचार पेरण्याचं काम जे करत आलेलं आहे तो यापुढे देखील करत राहील. मी पंचक्रोशीतील सर्व हरिभक्त परायण आणि अखंड हरिनाम सप्त्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व भाविकांना या ठिकाणी विनंती करेल की यावर्षी होणाऱ्या या सात दिवसाच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवारासह उपस्थिती लावावी आणि या भजनाचा प्रामुख्यानं आपण जो काही सहभाग आहे तो सहभाग या ठिकाणी नोंदवावा. तसंच आपणा सर्वांना या ठिकाणी आवाहन करतोय की अखंड हरिनाम सप्त्यासाठी जी काही देणगी आहे त्या देणगीचं कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, त्या देणग्या या ठिकाणी स्वीकारल्या जाणार आहेत. आपल्या घरापर्यंत देखील आमच्या अखंड हरिनाम सप्त्याची लोक येणार आहेत, त्यांना आपण सढळ हातानं मदत करा आणि हे देवाचं काम आहे, हे गावाचं काम आहे, हे आपण निश्चितपणे अगदी चांगल्या मनाने या ठिकाणी पूर्ण कराल अशी या ठिकाणी सर्वांना अखंड हरिनाम सप्त्याच्या वतीने विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना रामकृष्ण हरी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.